नमस्कार. मनोसंतुलन उपक्रमामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी डॉक्टर जितेंद्र गांधी आपल्यासमोर आज जो विषय सादर करणार आहे त्या विषयाचं शीर्षक असं आहे की मानवी जीवनामध्ये माणसाची मनशांती बिघडवणाऱ्या अशा कुठकुठल्या सवयी आहेत, अशा कुठकुठल्या बाबी आहेत, अशा कुठकुठल्या घटना आहेत की ज्या मानसिकरित्या माणसाला त्रस्त बनवतात. समुपदेशनच्या क्षेत्रामध्ये काम करत असताना वेगवेगळे जे अनुभव आलेत किंवा वेगवेगळ्या व्यक्तींनी जी माझ्याकडून मदत मागितली त्या मदतीच्या दरम्यान एक यादी माझ्याकडे गेल्या काही वर्षांच्या अनुभवानंतर ती मी तयार केली की त्या यादीमधल्या बाबी जर आपल्यासोबत घडत असतील किंवा आपण त्या बाबी घडत असताना त्या बाबीचे आपण साक्षीदार असणार किंवा त्या बाबीमध्ये आपण समाविष्ट असणार तर कदाचित त्या बाबींमुळे आपली मानसिक स्थिती, आपली मानसिक शांती हरवण्याची दाट शक्यता आहे. बऱ्याचदा आपल्यासोबत जे काही घडत असतं त्याची माहिती किंवा त्याचा अवेअरनेस आपल्याला योग्य वेळी न आल्यामुळे सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये बरीच उलथपालथ होत असते. आणि म्हणूनच अशा काही घटना, अशा काही बाबी की ज्या आपल्या मनस्थितीला उलथपालथ करू शकतात, अशा बाबींची जर कल्पना किंवा पूर्वकल्पना आपल्याला मिळाली तर आपण त्या पद्धतीने मानसिकरित्या सक्षम होऊन त्या बाबींना चांगल्या पद्धतीने प्रिव्हेंट करू शकतो. मानवी जीवन हे इतकं अस्थिर आहे की त्यामध्ये कुठल्या घटना कशा घडतील आपल्याला सांगता येत नाही. म्हणून घडणाऱ्या घटनांवर आपला ताबा नसल्यामुळे जेव्हा त्या घडतील किंवा घडत असताना त्याच्याशी समोरे कसं जावं या संदर्भातली मनाची स्थिती मात्र आपल्याला तयार करावी लागेल. आणि म्हणूनच आज साधारण वीस ते पंचवीस गोष्टी असतील की ज्याच्यावर मी त्या बाबी आपल्यासमोर प्रेझेंट करणार आहे. पहिली बाब अशी आहे की मला एक्स वाय झेड व्यक्तीप्रमाणे आयुष्य जगायचं आहे. आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला एक वैयक्तिक आयुष्य लाभलेलं असतं आणि वैयक्तिक आयुष्यामध्ये त्याच्यामध्ये काही कमतरता पण असू शकते आणि काही आपले चांगल्या जमेच्या बाजू पण असू शकतात. आणि हे सर्व चालत असताना कुठेतरी एक ड्रीम व्यक्ती किंवा कुठेतरी एक ड्रीम लाईफ किंवा कुठेतरी एक ड्रीम लाईफस्टाईल आपल्याला खुणावत असते. आणि खुणावू पण का नाही, कारण आपल्या कर्तबगारीने आपण निश्चितच उच्च शिखर गाठण्याचा नेहमीच प्रयत्न करायला पाहिजे आणि करत राहतो. परंतु स्पेसिफिकली बऱ्याचदा असं होतं की एखाद्या महिलेला, एखाद्या पुरुषाला, एखाद्या मुलाला जेव्हा एक ठराविक ठिकाण कुठल्याही परिस्थितीमध्ये गाठायचं असतं तेव्हा मात्र त्याची मनस्थिती तो घालून बसतो. आपल्याला मिळालेलं आयुष्य, त्याची जोपासना करणं, त्याचं संगोपन करणं, त्याचं संरक्षण करणं, त्याचं प्रोटेक्शन करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे जितकं की एक नवीन ध्येय साध्य करणं. म्हणून धकाधकीच्या या आयुष्यामध्ये, स्पर्धेच्या आयुष्य या आयुष्यामध्ये एका स्पेसिफिक व्यक्तीप्रमाणे, एका स्पेसिफिक लाईफस्टाईलप्रमाणे जगणं आणि त्याचा अट्टहास करणं, मी हा शब्द मुद्दामून वापरतोय, त्याचा अट्टहास करणं, it is something very dangerous for your mental health. त्यामुळे आपल्याला मिळालेल्या आयुष्यामध्ये स्वतः समाधानी होऊन अधिक समाधानाकडे घेऊन जाणारं, अधिक आनंदाकडे घेऊन जाणारं, अधिक एनरिच करणारं लाईफ आपण डिमांड करायला पाहिजे. परंतु तसं न होता आकर्षक आणि ज्याच्यामध्ये सर्व खोटं खोटं आहे, पद, प्रतिष्ठा, मान, सन्मान किंवा काही फक्त ठराविक गोष्टी आहेत, उदाहरणार्थ फक्त पैसा, अशा गोष्टीमागे न पडता आयुष्याच्या एका ठराविक टप्प्यावर मात्र आपण थोडं चुजी व्हायला हरकत नाही. दुसरा एक महत्त्वाची जी बाब आहे जी आपली मानसिक शांती हिरावून घेऊ शकते की ती आहे की बऱ्याचदा आपल्याला स्वतःला असं वाटतं की मला कोणी समजूनच घेत नाही. याचाच अर्थ काय की मानवी जीवनामध्ये माणसाची मुळातच एक गरज असते की त्याला कोणीतरी समजून घ्यावं. आणि धकाधकीच्या जीवनामध्ये, पळापळीच्या जीवनामध्ये हल्ली प्रत्येकाला कुणालाही वेळ नाही. त्यामुळे आपल्या अंतर्गत निर्माण झालेल्या संघर्षाला कोणीही जर समजून घेत नसेल तर तो संघर्ष दिवसेंदिवस वाढत जातो. आणि मग एका ठराविक टप्प्याला आपला संघर्ष, आपले त्रास, आपले प्रॉब्लेम्स हा ऐकायला पण कोणी माणूस नाही आहे, याचं फ्रस्ट्रेशन पण आपल्यावर वाढत जातं. त्यामुळे अशी जर काही घटना तुमच्यासोबत घडत असेल की तुमच्या अंतरंगामध्ये, तुमच्या मनामध्ये निर्माण होणारे किंवा निवर निर्माण झालेले प्रश्न कोणी समजून घ्यायला तयार नसेल किंवा व्यक्त होण्यासाठी कुठलेही व्या व्यासपीठ नसेल, कुठलीही ठराविक जागा नसेल, तर तेव्हा मात्र तुम्ही सावध व्हायला पाहिजे आणि अशा पद्धतीच्या प्रोफेशनल जागा तुम्ही शोधायला पाहिजे की जिथं तुम्ही अतिशय व्यवस्थितपणे, सुरक्षित आणि बिनधास्तपणे व्यक्त होऊ शकतात. कारण व्यक्त होणं ही माणसाची नैसर्गिक गरज आहे. जो व्यक्ती आपल्या भावनांना अतिशय सकारात्मकपणे, अतिशय सुरक्षितपणे, अतिशय समर्पक पद्धतीने आपल्या भावना जो व्यक्त करतो त्याला मानसिक प्रॉब्लेम्स कमी होतात. त्यामुळे व्यक्त होणं गरजेचं आहे आणि जर तसं होत नसेल तर ती मात्र धोक्याची घटना असू शकते.
तिसरं एक बाब अशी आहे की बऱ्याचदा मान मानवी मनाला असं वाटतं की आजूबाजूचं वातावरण खूप छान चाललं आहे, सर्वजण आपापल्या लाईफमध्ये खूप छान आहेत, परंतु मला खूप त्रास होतो आहे. म्हणजे घरामध्ये आर्थिक सुबत्ता आहेत, घरामध्ये छान करिअर पण चाललं आहे, परंतु बऱ्याच गोष्टींचा मला त्रास होतो आहे. कुणाच्या तरी वागण्याचा, कुणाचा तरी बोलण्याचा, कुणाचा तरी घरामध्ये असण्याचा, कुणामध्ये कुणाचा तरी घरामध्ये नसण्याचा. मागच्या काही पास्ट गोष्टी असू शकतील, भूतकाळ असू शकतील, भविष्यामध्ये निर्माण होणारे धोके असू शकतील, संबंधामधले ताणतणाव असू शकतील. या सर्वांमुळे मलाच का त्रास होतो आहे आणि हा त्रास दुसऱ्यांना होत नाही, मला होतो. किंबहुना ज्याच्याकडून मला त्रास होतो आहे त्या व्यक्तीला त्याचा त्रास होत नाही, परंतु मला त्याचा त्रास होतो. त्यामुळे एखाद्या स्पेसिफिक घटनेचा सातत्याने जर त्रास होत असेल, विशेषतः मानसिकरित्या, एक उदाहरण घेऊयात आपण की ऑफिसमध्ये सर्वांना काही विशेष प्रॉब्लेम्स नाही आहेत, परंतु आयुष आयुष ऑफिसमध्ये काही स्पेसिफिक घटना आणि स्पेसिफिक लोकांसोबत माझं नेहमीच खटके उडतात आणि ते मी अवॉइडच करू शकत नाही आणि त्याच्यामुळे एंटायर माझं ऑफिस लाईफ हे कुठेतरी स्ट्रेसफुल बनतं. आणि जर असं काही होत असेल आणि स्पेसिफिक घटनांचा, व्यक्तींचा, परिस्थितीचा, ठिकाणांचा जर मला सातत्याने त्रास होत असेल तर कुठेतरी माझं मानसिक आरोग्याला ते हॅम्पर करणार आहे. पुढची एक बाब असू शकते की ती असू शकते की माझे प्रॉब्लेम्स कुणाला सांगता येत नाहीत. मानवी जीवन इतकं अडचणीचं नाही आहे की जितकं अडचणीचं आपण ते बनवतो. बऱ्याचदा आपल्या लाईफमधले प्रॉब्लेम्स प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आपण रिझॉल्व करू शकतो, परंतु काही माणसांना असं वाटतं की माझे प्रॉब्लेम्स इतके क्लिष्ट आहेत की ते मी कोणाला सांगू शकत नाही आणि सांगितलं तर नुसतीच बोंबाबोंब होईल, दुसरंच काहीतरी होईल आणि माझे प्रॉब्लेम्स अजूनच वाढतील. परंतु असं जर तुमच्या मानसिक स्तरावर झालं होत असेल तर कुठेतरी ते धोक्याची घंटा आहेत. तुमचे प्रॉब्लेम्स जर कुणाला सांगताच येत नसतील, परंतु त्या प्रॉब्लेम्सचा जर तुम्हाला त्रास होत असेल तर मात्र प्रोफेशनल मदत किंवा तुमच्या नात्यांमधील सर्वात बेस्ट नातं जे असेल तिथं तिथून तुम्हाला मदत घेणं गरजेचं आहे. माझे प्रॉब्लेम्स मी कुणालाही न सांगता जर ॲटोमॅटिक रिझॉल्व करत असेल तर वेल अँड गुड, परंतु मला इतके प्रॉब्लेम्स आहेत आणि ते प्रॉब्लेम्स मी सॉल्व पण करू शकत नाही आणि त्या प्रॉब्लेमसोबत मी जगू पण शकत नाही, अशी जर काही स्थिती असेल तर ते प्रॉब्लेम्स मात्र हळूहळू आपल्या मनाच्या बाहेर ढकलायला, बाहेर व्यक्त व्हायला आपल्याला सुरुवात करायला पाहिजे. आणि मी अगोदर सांगितल्याप्रमाणे व्यक्त होण्यासाठीची जागा सुरक्षित, गोपनीय आणि अतिशय प्रोफेशनल आणि मॅच्युअर असायला हरकत नाही. अशी जागा शोधणं, अशी जागा मिळवणं हे आपल्या मनासाठी खूप गरजेचं आहे. उदाहरणार्थ आपल्याला जर व्यायाम करायचा असेल तर बऱ्याचदा घरामध्ये तो व्यायाम नाही करता येत आणि स्पेसिफिक आपल्याला तो जिममध्ये जाणं किंवा बाहेर कुठेतरी एखादी जागा शोधणं व्यायामासाठी खूप गरजेचे असतं.
आणि त्यामुळे जेव्हा आपण त्या व्यायामशाळेत जातो किंवा त्या जिममध्ये जातो तेव्हा साहजिकच त्या वातावरणामुळे कुठेतरी आपण शारीरिक व्यायाम करतो. त्याच पद्धतीने मनाचे प्रॉब्लेम जर घरामध्ये, नात्यामध्ये जर रिझॉल्व करता येत नसतील तर त्यासाठीची व्यावसायिक जागा शोधणं खूप काळाची गरज आहे. तिसरी अजून एक बाब मानवी मनामध्ये नेहमी डोकावते ती आहे की माझी मुळातच कोणाला किंमत नाही आहे. I do not have any worth. माझ्या लाईफमध्ये, माझ्या नातेवाईकांमध्ये, माझ्या कुटुंबामध्ये माझी किंमतच नाही आहे. म्हणजे मला ते सिग्निफिकंट समजतच नाहीत. कुठल्याही डिसिजनमध्ये ते मला इन्व्हॉल्व करत नाहीत, कुठलेही निर्णय घेताना मला ते इन्व्हॉल्व करत नाहीत, घरामधल्या ज्या छोट्या मोठ्या घटना असतात, गोष्टी असतात त्याच्यामध्ये मला ते इन्व्हॉल्व करत नाहीत आणि अतिशय इनसिग्निफिकंट मला ते समजतात. अशी जर भावना आपल्या मनामध्ये निर्माण होत असेल तर ते आपलं मानसिक स्वास्थ्य नि हिरावून घेऊ शकतात. माझ्याकडे बरेच जण जे मदत मागतात त्यामध्ये ही प्रमुख मदत आता हल्ली वाढत चाललेली आहे की मी घरामध्ये पैसा कमवतो, मी घराचा कर्ता धरता आहेत, परंतु मला माझ्या घरामध्ये किंमतच नाही आहेत, माझा लाईफ पार्टनर मला किंमतच देत नाही, माझी मुलं मला किंमतच देत नाहीत आणि याचं दुःख तो कोणालाही सांगू शकत नाहीत. आणि अशी जर घटना आपल्यासोबत घडत असेल तर कुठेतरी त्या घटनेमधून बाहेर पडणं खूप महत्त्वाचं ठरतं. पुढची अजून एक घटना आपल्यासोबत घडू शकते की माझं मन गोंधळलेलं आहे. I I don't understand what is happening with me. नेहमी कन्फ्यूज असतं, मला काही कळतच नाही, लाईफ मला कुठल्या दिशेने घेऊन चालली आणि मला कुठल्या दिशेने जायचं आहे. रोज उठतो, ऑफिसला जातो, काम करतो, घरी येतो, झोपतो, जेवतो, परंतु ह्या सर्कलमध्ये कुठेही मी हॅपी नाही आहे. पण या सर्कलमधून बाहेर पण पडत नाहीत. म्हणजे माझं मन इतकं गोंधळलेलं आहे. मग काही स्पेसिफिक इश्यूज असतील आपल्या लाईफमध्ये, रिलेशनशिप असेल, एक्स्ट्रा मॅरिटल रिलेशनशिप असतील किंवा आपल्या नात्यांमध्ये आलेले ताणतणाव असतील किंवा आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनांना मी कसं रिस्पॉन्स करू ते जर कळत नसेल आणि ऑलवेज कन्फ्यूज, गोंधळलेलं मन हे नेहमीच आपल्या जीवनाला त्रासदायक बनवू शकतं, विशेषतः मानसिक स्तरावर. त्यामुळे एक आयुष्य जगतोय, उठतो, संध्याकाळ होते, सकाळ होते, परंतु कन्फ्यूज आहे, कुठे करणार आहे, कुठे जाणार आहे माझं लाईफ, काय करणार आहे मी माझ्या लाईफमध्ये, कुठलीही काही स्पेसिफिक दिशादर्शन नाही आहे. असं जर आयुष्य आपल्यासोबत घडत असेल तर कुठेतरी त्याला, त्या आयुष्याला एक योग्य दिशा देण्यासाठी सुद्धा आपण आपल्या स्वतःला रिऑर्गनाईज करणं गरजेचं असतं. पुढची एक बाब असू शकते की माझ्या आयुष्यात काही अर्थच राहिलेला नाही आहे, म्हणजे मला कोणी किंमत देत नाही ही बाब वेगळी, परंतु आत्ता माझ्या लाईफमध्ये अशा काही सिच्युएशन्स आल्यात, अशा काही घटना आल्यात की माझं लाईफ सिग्निफिकंट वाटतच नाही, मलाच स्वतःला माझं लाईफ सिग्निफिकंट वाटत नाही. असं वाटतं की जगून तरी काय करायचं, म्हणजे इतक्या टोकाचे निरर्थक आणि कुचकामी विचार मनामध्ये यायला लागतात की सर्व काही आहे परंतु मला त्याच्यामध्ये आनंदच वाटत नाही आणि माझं आयुष्य असून नसून नसल्यासारखं आहे. अशा पद्धतीची एक निराशावाद आपल्या आयुष्यामध्ये जर डोकावत असेल तर ती घंटेची बाब समजायला, ती धोक्याची घंटेची बाब समजायला हरकत नाही. पुढचे कसं एक फिनोमिना असू शकते की मी माझ्या लाईफमध्ये कॉन्फिडंटच नाही आहे. म्हणजे जो काही आत्मविश्वास पूर्ण मी माझं आयुष्य जगायला पाहिजे तो आत्मविश्वास नाही माझ्यामध्ये. मी घाबरत घाबरत, मागे पुढे करत, हो नाही करत करत माझं आयुष्य जगते, पण कुठेतरी एक छान कॉन्फिडंट माझ्या स्वतःबद्दल, माझ्या लाईफबद्दल, माझ्या कुटुंबाबद्दल मला कॉन्फिडंटच वाटत नाही. मी कुठेही एक विश्वासपूर्ण आयुष्य जगत जगू शकत नाहीत की माझ्या आयुष्यामध्ये निर्माण झालेले प्रश्न मी सॉल्व करू शकेल, मी माझ्या निर आयुष्यामध्ये निर्माण झालेल्या प्रश्नांना भिडवू शकेल आणि त्यांच्यावर मात करून मी एक छान पद्धतीने आयुष्य जगू शकेल, असं कॉन्फिडन्सच नाही. म्हणजे सर्व सुखसुविधा आहेत, सर्व सपोर्ट सिस्टीम आहेत, परंतु आतून मला कॉन्फिडंट वाटत नाही. असंही वाटत असेल तर तीसुद्धा तुमच्या मानसिक आरोग्यासाठी चिंतेची बाब असू शकेल. अजून एक फिनोमिना असू शकतं किंवा अजून अशी एक बाब असू शकते की जी तुमची मानसिक शांती हिरावून घेऊ शकते. ती असू शकते की माझ्या शंका, संशय वाढत चाललेला आहे. माझ्या लाईफमधला जो शंका, संशय किंवा नात्यांमध्ये काहीतरी चित्रविचित्र मला शंका येत आहेत, माझा संशय वाढत चालला आहे आणि हा संशय मला स्वस्थ बसू देत नाही. आणि विशेषतः रिलेशनशिपमध्ये, मग ती मॅरिटल रिलेशनशिप असो, एक्स्ट्रा मॅरिटल रिलेशनशिप असो किंवा इन्फॉर्मल रिलेशनशिपमधून, की मला सातत्याने असं वाटतं आहे की कोणीतरी माझा मला त्रास देणार आहेत, कोणीतरी मला माझा आत्मविश्वासघात करणार आहे किंवा विश्वासघात करणार आहेत किंवा कोणीतरी मला म सोडून देणार आहेत किंवा माझ्या रिलेशनशिपचा गैरफायदा घेणार आहेत, असं मला शंका वाटते, संशय वाटतो. आणि काही घटना अशा घडल्यात की त्या संशयामध्ये दिवसेंदिवस भर पडते. एखाद्या जोडीदाराचं वागणं अगोदर वेगळं होतं आणि आता वेगळं आहे, त्याच्यामुळे मला संशय येतो आणि हे संशय मला दिवसेंदिवस मलाच त्रास देतो आहे. अशी जर घटना आपल्यासोबत घडत असेल तर तीसुद्धा मात्र मानसिक स्तरावर निस्तरायला हरकत नाही. पुढची घटना बाब असू शकते की व्यसन असणं. मानवी जीवनामध्ये कशाचं तरी व्यसन असणं. व्यसन दारूचं असू शकतं, सिगरेटचं असू शकतं, तंबाखूचं असू शकतं, अतिलैंगिक भावना जोपासण्याचं सुद्धा व्यसन असू शकतं. त्यानंतर स्मार्टफोनचं व्यसन असू शकतं, पोर्नोग्राफिक म्हणजे अश्लील चित्रफीत बघण्याचं व्यसन असू शकतं. असे वेगवेगळे व्यसन आपल्या लाईफमध्ये आपण लावलेले आहेत आणि त्यामुळे त्या व्यसनामध्येच मी अडकून राहतो. कामाचं पण व्यसन असू शकतं, त्याला आपण वर्कोलिक असं म्हणतो, की असे काही व्यसन लागलेत की ज्याच्यामध्ये मी स्वतःला इतकं रममाण करून घेतो आहे की माझं पर्सनल लाईफ इम्पॅक्ट होतं. आणि जर असं काही व्यसनाची पार्श्वभूमी असेल तर खडबडून जागं होऊन त्या व्यसनांमधून लवकरात लवकर बाहेर पडणं गरजेचं असू शकतं. मी तर असं म्हणेल की माणसांचं पण व्यसन असू शकतं. एखादा माणूस आपल्या लाईफमध्ये असल्याशिवाय आपल्याला बिलकुलच करमत नाही, असंही काही असेल तर ते सुद्धा एक व्यसनच आहे. त्याला स्पेसिफिकली आपण व्यसन नाही म्हणू शकत, परंतु एक ज्याला आपण म्हणतो की ओव्हर पझेसिव्हनेस, एखाद्या गोष्टीसाठी, एखाद्या घटनेसाठी ओव्हर पझेसिव्हनेस असणं That is also very dangerous. पुढची एक बाब असू शकते की खूप मोठ्या प्रमाणात कर्ज करणं, वेगवेगळ्या बाबींसाठी कर्ज घेणं. पर्सनल लोन आहेत, होम लोन आहेत, कार लोन आहेत, ट्रॅव्हलिंगसाठी लोन घेणं, प्रत्येक छोट्या मोठ्या का कामासाठी लोन घेणं आणि त्या लोनला रिपे करत राहणं, असं जर काही आपल्यासोबत सातत्याने घडत असेल तर कुठेतरी आर्थिक स्तरावर आणि मानसिक स्तरावर आपण त्याच्यातून बाहेर पडणं गरजेचं आहे. अजून एक बाब असू शकते की माझ्या लैंगिक वासना मला त्रस्त करीत आहेत. खूप साऱ्या लैंगिक वासना माझ्या मनामध्ये येतात. मग स्त्री आहे की पुरुष आहे हा दुय्यम भाग आहे, परंतु माझ्या लैंगिक वासनामुळे सातत्याने हस्तमैथून करणं, सातत्याने अश्लील चित्रफीत बघणं, सातत्याने मल्टिपल पार्टनरसोबत रिलेशनशिप करणं, सातत्याने सेक्शुअल बाबीचे खूप साऱ्या विचार मनामध्ये येणं, असं जर काही आपल्यासोबत घडत असेल आणि त्याच्यामुळे जर आपण त्रस्त झालो असेल तर त्यासाठीसुद्धा आपण मानसिक स्तरावर समुपदेशन घेणं, आपल्या मानसिक स्तराला योग्य पद्धतीचं प्रशिक्षण देणं खूप महत्त्वाचं आहे. मानसिक स्तरावर आणि भावनिक स्तरावर लैंगिक इच्छांमधून बाहेर पडणं किंवा त्याला एक सृजनात्मक किंवा त्याला एक पूरक असा वाव देणं, त्याला वाट निर्माण करणं ही खूप महत्त्वाची गरज आहे. हल्ली असं लक्षात येतं की किशोरवयीन मुलांमध्ये सुद्धा अतिप्रमाणात लैंगिक भावना निर्माण होत चाललेल्या आहेत. तर याची कारणं खूप आहेत. जर हा विषय आपण चर्चेला घेतला तर साधारण याच्यासाठी मला तास दीड तास बोलावं लागेल. तर आज जे जे कंटेंट आहे, आज जो मीडिया आपल्यासमोर आहे, त्या मीडियांमुळे आपल्याला सातत्याने अशा पद्धतीच्या चित्रफीत, अशा पद्धतीच्या क्लिप्स, अशा पद्धतीच्या लैंगिक हिंसाचाराच्या क्लिप, अशा पद्धतीच्या लैंगिक ॲक्टिव्हिटीच्या क्लिप आपल्यासमोर सातत्याने येत राहतात. आणि जेव्हा आपण डोळ्याच्या माध्यमातून, कानाच्या माध्यमातून हे सर्व संवाद, हे सर्व दृश्य बघतो, तेव्हा एक शारीरिक, मानसिक त्याला एक रिस्पॉन्स म्हणून एक वेगळ्याच पद्धतीची मानसिक स्थिती आपली तयार होत राहते. त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये अतिशय खोलामध्ये जाणार नाही, परंतु जे दिसतं तसंच आपल्याला ते भासतं आणि तसं जे भासतं म्हणून आपण ते स्वीकारतो. हे जितकं खरं असलं तरी आपलं दिसणं, भासणं याच्यामध्ये काही प्रतिबंधात्मक स्टेप्स आपण लावून घेतलेल्या खूप महत्त्वाच्या आहेत. आणि त्यामुळे कौटुंबिक स्तरावर आपल्या किशोरवयीन मुलांसोबत, आपल्या जोडीदारांसोबत, आपल्या मित्रांसोबत असं जर काही घडत असेल तर त्याला योग्य वेळी मदत करणं खूप महत्त्वाचं ठरतं. पुढची अशी एक बाब असू शकते की माझ्यावर दैव कोपलेलं आहे, म्हणजे माझं नशीब, माझं दैव हे something is wrong with that, आणि ते त्याच्यामुळे मला खूप प्रॉब्लेम्स आहे माझ्या लाईफमध्ये. म्हणजे माझ्या लाईफमध्ये वेगवेगळ्या दैविक शक्तींमुळे कुठेतरी नेहमीच अडथळा निर्माण होतोय अशी एक भावना जर मनामध्ये असेल तर तीसुद्धा फार धोक्याची असू शकते आणि त्याच्यामधून आपण जितक्या लवकर बाहेर पडणं अपेक्षित आहे. जो कोपतो तो कधीच देव नसतो आणि त्यामुळे परमेश्वराची एक खरी कॉन्सेप्ट समजणाऱ्या लोकांना हे माहिती आहे की तो मदतीसाठी आहे, तो अडचणी निर्माण करण्यासाठी नाही. आणि जर त्याने अडचण निर्माण केली असेल तर ती त्याच्या पुढच्या येणाऱ्या मदतीसाठी. त्यामुळे हे जे विश्व आहे, हे जे गॅलक्सी आहे, ही इतकी भरभरून देणारी आहे की माणसांकडून काही घेणार नाही. आज तुम्ही लक्षात घ्या की आपल्याला प्रत्येक गोष्ट देते. ही जी पृथ्वी आहे, हे जे विश्व आहे, प्रत्येक गोष्ट माणसाला फ्री आहे. हवा, पाणी, आपल्याला जे काही नॅचरल रिसोर्सेस लागतात ते सर्व नॅचरल रिसोर्सेस फ्री आहेत आपल्याला. फ्री आहेत याचा अर्थ काय की ते अवेलेबल आहेत. Let us take example, माझ्या कारमध्ये मला पेट्रोल हवं आहे. I cannot produce petrol at my home or in the factory. So if I want to produce that petrol, I have to set up a factory. But it is not like that. Petrol is available in the in the in the galaxy. ठीक आहे, त्याची एक मार्केटिंग प्राईस असू शकते, ती मी पे करतो आणि मी ते वापरतो. पाण्याच्यासाठी तर आपण कुठलीच पैसे पण पे करत नाहीत, नॉमिनल काही चार्जेस असतात ते पे करतो. याचा अर्थ काय की माणसाला जे जे काही लागतं ना ते भरभरून देण्यासाठी ही पृथ्वी आपल्याला मदतच करणार आहे. आणि त्या संदर्भात मी त्याला आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन जसं आपण म्हणतो की ज्या गोष्टी आपल्याला पाहिजे असतात या गॅलक्सीमधून त्या मिळू शकतात, त्याच्यावर पण मी बोलेल. परंतु ही सृष्टी आपल्याला देण्यासाठी आहे, आपल्याकडून काहीही घेण्यासाठी नाही. त्यामुळे ज्याच्या याच्यावर विश्वास असेल त्याला निश्चितच त्या पद्धतीने गोष्टी त्याच्यासमोर घडतील. पुढची एक बाब असू शकते की मला सतत भीती आणि चिंता सतत होते. सातत्याने माझ्या आयुष्यात काय होईल, माझ्या लाईफमध्ये काय होईल, फ्युचरमध्ये काय होईल, या सत्यात सातत्याने चिंतेमुळे, या सातत्याने भीतीमुळे मी माझं आयुष्य अतिशय चिंतातूर केलेलं आहे. म्हणजे सर्वतच आयुष्यात सर्व ठीक आहे, परंतु चिंता, भीती, दडपण, टेन्शन, असुरक्षितता माझ्या मनातून काही जात नाही. कुठेही थोडंसं काही शरीरामध्ये दुखलं तर मला काही मोठा आजार झाला नाही इतक्यापर्यंत ती चिंता. माझ्या मुलांचं कसं होईल, माझ्या मुलांचं मुलांचं कसं होईल, त्या मुलांच्या मुलांचं मुलांचं कसं होईल, इतक्या निरर्थक अवास्तविक चिंता आपण करतो आणि त्यामुळे त्या चिंतेमुळे आपल्या मनावर, आपल्या शरीरावर अतिरिक्त ताण करतो. माझं कसं होईल ह्या चिंतेमुळे आपण आजचा दिवससुद्धा त्यामध्ये इन्व्हेस्ट करतो. त्यामुळे माझं कसं होईल, भविष्यात काय होणार आहे, माझ्या चिंताचं स्वरूप खऱ्या अर्थाने किंवा रियालिटीमध्ये बदललं तर, या जर तरमुळे आपल्या आयुष्यामधली बरीच जागा, मानसिक शक्ती आपण खर्च करत असतो. त्यामुळे कुठेतरी आपल्या मनामध्ये जर सातत्याने भीती आणि चिंता सतत असेल तर त्यातूनसुद्धा पटकन बाहेर पडणं आपण शिकलं पाहिजे.
माझं मन, पुढची एक बाब असू शकते की माझं मन कशातच रमतच नाही. म्हणजे सर्व चाललं आहे, मुलांमध्ये आहेत, कुटुंबासोबत आहेत, जोडीदारामध्ये आहेत, पण माझं मनच रमत नाही, कुठेच रमत नाही. कुठेतरी निघून जावं असं वाटतं, एकटं राहावंसं वाटतं, कोणाशी बोलावंसं वाटत नसेल आणि काहीतरी घरामध्ये जर मुलांनी गोंधळ केला असेल तर चिडचिडापणा वाढत असेल, कुणाशीच बोलावंसं वाटत नसेल, कुणाला ऐकावंसं पण वाटत नसेल, अशी एक ज्याला आपण म्हणतो की आधुनिक समाधी जर तुम्हाला लागत असेल तर ती तपासून घेणं महत्त्वाचे. खरं तर मी असं म्हणेल की तो अलिप्तवाद आहे की तो न कळता आलेला अलिप्तवाद वाद आहे हे सुद्धा समजून घेणं अपेक्षित आहे. त्यामुळे आपल्या आजूबाजूच्या वातावरणामध्ये आपण जिवंत आहोत, आपण त्यामध्ये इन्व्हॉल्ड आहोत, हा समरसपणा दाखवणं फार महत्त्वाचं आहे. एक एक उदाहरण घेऊ. एका नाटकामध्ये एक पात्र आहे आणि त्या नाटकाच्या पात्रासाठी काही स्पेसिफिक भाव, शारीरिक भाव, मानसिक हालचाली गरजेच्या आहेत आणि नाटकामध्ये काम करत असताना त्या अभिनेत्याने तो शारीरिक हावभाव आणि त्या शारीरिक हालचाली जर केल्याच नाही तर त्या नाटकामध्ये जिवंतपणा येणारच नाही. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला ते आयुष्य किती निरर्थक वाटतं, नीरस वाटतं, परंतु आपल्याला मिळालेली जी भूमिका आहे त्या भूमिकेमध्ये जिवंत राहणं यासाठी आपण त्या भूमिकेपासून लांब न जाणं गरजेचं आहे. मला असं वाटतं की हा पॉईंट जरा थोडासा किचकट आहे, पण तुम्हाला तो समजेल. तर मन कशामध्येच रमत नाही असं असलं तरी आपल्याला मिळालेल्या भूमिका त्यामध्ये रसपूर्वक करणं अतिशय महत्त्वाचे आहे. पुढची एक बाब असू शकते की कुणाशीही मनमोकळे बोलावंसं वाटत नाही, एकलकोंडं झाल्यासारखं वाटतं. अगोदरच मी सांगितल्याप्रमाणे की एकलकोंडं राहावंसं वाटतं. अशी जर भावना आपल्या मनामध्ये निर्माण होत असेल, अशी जर प्रॅक्टिसेस आपण करत असाल तर त्यामधून बाहेर पडणं महत्त्वाचं आहे. पुढची एक बाब अशी असू शकते की माझ्या विचारामध्येच मी नेहमी गुंतून राहतो, ज्याला आपण सेल्फ ॲब्झॉर्ड असं म्हणतो. स्वतःमध्येच गुंतून आहे, तो काय करतो, काय विचार चाललेले आहेत, काय कृती करतो, कुणालाही काही कळत नाही. म्हणून अशा आजूबाजूची जी माणसं असतात ती दुसऱ्यांना बुचकळ्यात टाकत असतात की याला करायचं तरी काय लाईफमध्ये, हा विचार तरी काय करतो. त्यामुळे तसं न होता जेव्हा आपण सार्वजनिक जीवनामध्ये असतो, कौटुंबिक जीवनामध्ये असतो, तेव्हा आपल्या विचारांना थोडंसं बाजूला ठेवून दुसऱ्यांच्या विचार काय आहेत, दुसऱ्यांची मतं काय आहेत हे लक्षात घेऊन आपण त्यांच्यासमोर प्रेझेंट राहणं अपेक्षित आहे.
त्यामुळे स्वतःमध्येच गुंगून राहणारी माणसं ही आयुष्याचा तितका आस्वाद घेऊ शकत नाहीत जितकी घ्यायला पाहिजेत. आणि त्यांच्या सेल्फ ऑब्झर्ड बिहेवियरमुळे दुसऱ्यांनासुद्धा मानसिक स्तरावर त्रास होतो. त्यामुळे मोकळेपणाने चर्चा करणं, मोकळेपणाने मतांचं आदानप्रदान करणं, आपले विचार मोकळेपणाने दुसऱ्यांसमोर सादर करणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. कारण आपल्या विचारामध्ये गुंगून राहणारे माणसं शेवटी एका निरर्थक पॉईंटवर पोचतात आणि नंतर त्यांना लक्षात येतं की जो मी विचार करतो तो मुळातच सिग्निफिकंट नाही आहे, खूपच महत्त्वाचा नाही आहे. त्यामुळे आपल्या विचारामध्ये न गुंगून राहता आजूबाजूला काय घडते त्याचासुद्धा आपण मागोवा घेतला पाहिजे. पुढची एक बाब असू शकते की माझ्या नातेसंबंधामध्ये नेहमीच फसवणूक झालेली आहे. माझ्या पर्सनल रिलेशनशिपमध्ये प्रत्येकाने मला फसवलेलं आहे. आर्थिक स्तरावर, मानसिक स्तरावर, मान अपमानांच्या स्तरावर मला नेहमीच अपमान मिळालेला आहे त्या नात्यांमधून. अशी जर काही घटना सातत्याने आपल्या मनामध्ये त्रास देत असेल तरीसुद्धा आपल्या मनाला एका स्पेसिफिक प्रशिक्षणाची गरज आहे. पुढचं एक बाब असू शकते की माझं मन आतून गुदमरल्यासारखं होतं आहे, म्हणजे आतून मला इतकं भरून आल्यासारखं झालं आहे की मला मी जगावं की मरावं इतक्या पराकोटीचे प्रश्न आता निर्माण निर्माण झाले. बाकी माझ्या लाईफमध्ये सर्व ठीक आहेत, नोकरी करतोय, काम करतोय, पैसे कमवतोय, परंतु आतून इतकं काही भरून आलं आहे की तो ते विषय मी कोणाला सांगू पण शकत नाहीत, ते विषय कोणाला एक्सप्लेन पण करू शकत नाहीत, परंतु त्याचा मला खूप त्रास होतो. जसं अति जेवल्यामुळे अजीर्ण होतं आणि कळत पण नाही की काय, what to do. उलटी आल्यासारखी पण वाटते, पोट पण गडबड करत असतं, अनइझीसारखं पण वाटतं, पोटात दुखतंसुद्धा. आणि त्याच पद्धतीने विचारांची किंवा भावनिक उलथपालथ झाल्यानंतर आपल्याला आतून जर गुदमरल्यासारखं वाटत असेल तर अशा वेळेस मदत घेणं महत्त्वाचं आहे. अशा अनेक उदाहरणं माझ्याकडे आहेत, पण क्लिप खरंच खूप लांब झालेली आहेत. मला तर डाऊट आहे की ही क्लिप तुम्ही सर्वजण ऐकणार की नाही, परंतु एक एक जे काही अनुभव आलेत काउन्सिलिंग करत असताना किंवा समुपदेशन करत असताना, वेगवेगळ्या नात्यांमध्ये बोलत असताना, वेगवेगळ्या क्लायंटला जेव्हा ते माझ्याशी संपर्क करतात, बोलतात, मन मोकळे होतात आणि त्याच्यामधून त्यांचं जे भावविश्व आहे त्यांच्यामधला सारांशात्मक भावविश्व मी आपल्यासमोर सादर केला आहे. तर मला असं वाटलं की असं काही जर तुमच्यासोबत होत असेल तर तुम्हाला आणि तुमच्या मनाला समुपदेशनाची नितांत गरज आहे. हे समुपदेशन तुम्ही कुठून घ्यावं, कोणाकडून घ्यावं, हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. तुमच्या नात्यामधून पण एखादी चांगली व्यक्ती असू शकेल की ह्या सर्व गोष्टी समजून तुम्हाला योग्य मानसिक स्थिरतेकडे घेऊन जात असेल तर तुम्ही त्यांची मदत घ्यायला पाहिजे. त्यामुळे अशा काही घटना घडत असतील ज्याच्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये बराच गोंधळ, त्रास निर्माण होत असेल तर तुम्ही संपर्क करू शकता, तुम्ही मदत मागू शकता आणि जिथून तुम्हाला अपेक्षित असेल तिथून तुम्हाला मदत मागू शकतात. तर मला असं वाटतं की मी इथं थांबावं आणि ह्या क्लिपवर आपल्या प्रतिक्रिया मात्र जरूर द्या. Thank you so much one and all.